हॅलो फ्रेंड्स, तर इथे मी हे ड्रायफ्रूट्स भिजवून घेतलेत. त्याच्यामध्ये चारोळी, काजू, बदाम, सुकी खारीक, पिस्ता, अक्रोड असे सगळे आहे. तर हे मी तीन ते चार तास भिजवलं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर गरम पाण्यात एक तास भिजवलं तरी होतं. मी इथे बदाम, खारीक, काजू हे सगळं कापून घेतलं आहे. पिस्ता इथे छान कापला आहे, मस्त हिरवा दिसतोय तो भिजल्यामुळे. आणि हे चारोळी, तर आता आपण याला तूप घालून छान भाजून घेणार आहोत तुपामध्ये. तर इथे मी हे एक ते दोन चमचे तूप घातलं आहे. हे होममेड तूप आहे माझं, त्यामुळे थोडं घातलं तरी खूप छान सुगंध येतो. तर तुम्ही हवं असेल तर जास्तही घालू शकता. तर इथे याला आपण छान फ्राय करून घेणार आहोत. आणि हे ड्रायफ्रूट्स पाण्यामधून काढून थोडा वेळ चाळणीवरती ठेवायचे, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निथळून जायला पाहिजे. तर इथे याला छान आपण खरपूस सुगंध येईपर्यंत भाजणार आहोत, लाल थोडेसे लाल होईपर्यंत भाजणार आहोत. त्याला जास्त वेळ लागत नाही, हे मीडियम ते लो गॅसवरतीच भाजायचं आहे. हे फटाफट होतं. तर फ्रेंड्स, हे किती काय आहे याचा अंदाज मी तुम्हाला सांगते की हे सगळे ड्रायफ्रूट्स मिळून अर्धा कपापेक्षा सुद्धा जास्त आहेत. वजनामध्ये माझ्या आता लक्षात नाही आहे, कारण मी हे आणून ठेवलेले होते. आणि इथं मी ह्या अर्धा कप शेवया घेतल्यात. या शेवया रमजान महिन्यामध्ये सगळीकडे खूप इझिली अवेलेबल असतात. आणि ह्या शेवयांना पण मी थोडंसं तूप घालून भाजणार आहे. खरं म्हणजे यांना तूप घालून भाजायची गरज नसते, त्या ऑलरेडी भाजलेल्याच असतात. पण तुपाचा छान सुगंध लागावा आणि त्या अजून जास्त टेस्टी होतात, त्यामुळे मग मी याच्यामध्ये थोडंसं तूप घातलं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, या शेवया भाजताना गॅस कमीच ठेवायचा. तर इथे आपण त्याला एखादा किंवा दोन मिनटंच भाजणार आहोत. तर ह्या छान भाजून घ्यायच्या आहेत. आणि मी दुसऱ्या बाजूला दीड लिटर दूध तापायला ठेवलं आहे आणि ते छान खूप वेळचं उकळतं आहे. आणि त्या उकळत्या दुधामध्येच मी या शेवया घातल्यात. तर मी इथे तुम्हाला एक टिप देईल, तुमचं दूध उकळत असेल तर तुम्ही त्यात त्या गरम शेवया घालू नका, दूध फाटण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. हे माझ्या लक्षात नाही आलं, माझं दूध फाटलं नाही पण लक्षात नाही आलं, त्यामुळे तुम्हाला मी इथे टिप सांगते की दूध उकळत असेल तर गॅस बंद करायचा आणि दुधाला असं स्थिर होऊ द्यायचं, म्हणजे त्याची उकळीची प्रक्रिया आहे ती थांबू द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये शेवया घालायच्या, ड्रायफ्रूट्स घालायचे. तर यातले मी थोडेसे ड्रायफ्रूट्स आत्ता घालते, थोडेसे मी नंतर घालणार आहे. तर याला शांत आता परत उकळू द्यायचे आपल्याला थोडा वेळ. आणि इथे मी या कढईमध्ये, त्याच कढईमध्ये मी दोन कप शेवया घेतलेल्या आहेत. तर इथे मी या आमच्या बाजूच्या एक आंटी छान अशा सुक्या शेवया बनवायच्या, तर त्या बनवायचा प्रयत्न केला आहे. तर त्या तेवढ्या छान नाही झाल्यात, पण छान झाल्या आहेत, खूप सुंदर टेस्टी लागतात ह्या. तर यांनाही आपण कमी गॅसवर तीन ते चार मिनटं भाजून घेणार आहोत. आणि मी इथे अजून एक सांगेल की तुम्ही इथे याला पिठी साखर घाला, जेणेकरून ती पिठी साखर पटकन शेवयांना लागते, छान त्याच्यामध्ये मिक्स होते. कारण याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत. आपण इथे थोडंसं दूध घालणार आहोत अर्धा कप, त्यामुळेच पिठी साखर असेल तर ह्या शेवया अजून जास्त छान होतात. तर इथे मी अर्ध कप साईसकटचं दूध घातलं आहे, माझं फुल फॅट दूध असतं नेहमी. तर याला छान मिक्स करून घेऊया आपण आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दूध आणि साखर सगळीकडे पसरली पाहिजे. आणि या शेवयांवरती मी झाकण ठेवणार आहे, कारण की मी याच्यामध्ये अख्खी साखर घातली, पिठी साखर घातल्यावर झाकण ठेवायची गरज नाही आहे, त्या तशाच छान होतात आणि पटकन होतात. तर या शेवया खूप टेस्टी लागतात अशाच खायला, म्हणजे रमजान महिन्यातच नाही, तुम्ही कधीही या शेवयांचा असं हलवा म्हणून तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये मी हे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे आणि बाकीचे शिरखुर्म्यामध्येच घालून देणार आहे. आणि फक्त मी शेवयांसाठीच काळे आणि हे पिवळे मनुके फ्राय करून घेतले होते. मी हे डीप फ्राय घेतले, मी त्याचा व्हिडिओ नव्हता केला. तर हे छान आता आपण इथे मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स झाले, याच्यानंतर आपण गॅस बंद केला तरीही चालतं. तर मिक्स करेपर्यंत माझा गॅस चालूच होता, पण तो एकदम कमी होता. तर या शेवया इथे छान तयार झालेल्या आहेत. मी दरवर्षी शीरखुर्मा बनवते. तर इथे आपला शीरखुर्मा पण खूप सुंदर उकळतोय आणि इतका सुंदर उकळतो तो की नंतर तो उकळून उकळून मग ते ड्रायफ्रूट्स असे छान वरती येतात, तूप वरती येतं. आणि या शीरखुर्म्यामध्ये मी घालणार आहे हे मिल्कमेड. तर हे माझं होममेड मिल्कमेड आहे आणि मी हे बनवते, ते बनवणं खूप सोपं आहे. याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच तुम्हाला. तर मिल्कमेड घातल्यामुळं हा शीरखुर्मा इतका सुंदर होतो, अगदी खवा घातल्यासारखाच होतो. तर बघा हे सगळे ड्रायफ्रूट्स छान वरती आलेले आहेत. तर आपला शीरखुर्मा तयार झालेला आहे. आणि ते माझं मिल्कमेड अर्धा लिटर दुधाचं होतं, तर त्याचं सगळं मेजरमेंट तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर फ्रेंड्स, हे छान असं रमजान स्पेशल माझा शीरखुर्मा आणि त्या छान सुक्या शेवया तयार झालेल्या आहेत. हे एवढं टेस्टी लागतं आणि हे जेवढं थंड होईल तेवढं ते अजून छान घट्टही होतं आणि खायलाही खूप मजा येते. तर हे बघा छान असं मस्त मी याच्यावरती हे थोडेसे पिस्ता बाजूला ठेवले होते, ते त्याच्यावरती घालून घेते डेकोरेशनसाठी. हे काही ग म्हणजे कंपल्सरी नाही आहे, ऑप्शनल आहे. तर बघा माझ्या शेवया आणि शीरखुर्मा. तर तुम्ही शीरखुर्मा कसा बनवता हे मला सांगा कमेंट्समध्ये. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा. बाकी सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.